कोपरगावमध्ये साकारतीये एक वैभव संपन्न जीवनशैली.
स्वागत आहे तुमचं कोपरगावच्या नव्या केंद्रबिंदू साई सिटीतील साई ग्रीन मध्ये.
साई सिटीतील साई ग्रीन वुड्स मध्ये. कोपरगावातला पहिला प्रोजेक्ट जिथे आहे तुमच्या कार्यक्रमांसाठी क्लब हाऊस,
फिट आणि फाईन राहण्यासाठी जिम, लहान मुलांसाठी प्ले एरिया.
सुरक्षेसाठी सीसीटीव्ही, चोवीस तास सिक्युरिटी आणि बरंच काही.
आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी घर घेताना योग्य निर्णय घ्या.
साई ग्रीन वुड्स मध्ये आजच आपलं घर घ्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील आरोपी राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या निकटवर्ती असल्याने धनंजय मुंडे यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा अशी मागणी अनेक दिवसांपासून जोर धरत होती. अखेर आज मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला असून अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव येथील सकल मराठा समाज आणि इतर समाजबांधवांच्या वतीने नागरिकांना साखर वाटप करून आनंद व्यक्त करण्यात आला. तसेच धनंजय मुंडेंची आमदारकी रद्द करावी अशी मागणी देखील समाज बांधवांच्या वतीने करण्यात आली आहे.
या इकडे इकडे साखर घे.
आता घ्या, उचला साखर द्या.
आजी, तो धनंजय मुंडे नाही का, त्याचा राजीनामा घेतला. अनेक लोक मारून टाकले तुम्ही, त्याला सत्तेवरून घालवलं, साखर खाई तेव्हा मनाला समाधान लागून लोकांच्या.
मस्साजोगचे सरपंच कैलासवासी संतोष अण्णा देशमुख यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वाल्मिक कराड आणि त्याचे साथीदार धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरून अतिशय क्रूर पद्धतीनं हत्या करण्यात आली. काल सोशल मीडियावर, एनडीटीव्हीवर त्या हत्येचे फोटो, हत्या केल्यानंतर अक्षरशः संतोष देशमुख यांच्या मृत शरीरावर लघवी करण्यापर्यंत, त्यांच्या चेहऱ्यावर लघवी लघवी करण्यापर्यंत, इथपर्यंत या नशेत असणाऱ्या या जे कोणी या याच्यात आरोपी होते, लघवी करताना त्यांचे काल फोटो व्हायरल झालेत, रॉडनी मारण्याचे फोटो व्हायरल झालेत. अक्षरशः संतोष देशमुख यांच्या उघड्या शरीरावरचं प्रेत काल त्या फोटोमध्ये सगळ्या ठिकाणी व्हायरल झालं. आज बीडमध्ये बंदची हाक पुकारण्यात आली. अतिशय संताप. कालच्या व्हिडिओ नंतर कालचे आठ व्हिडिओ, जवळजवळ बारा ते तेरा फोटो असे सगळे सोशल मीडियावर व्हायरल झालेत. त्या संतापाची लाट म्हणून आज बीडमध्ये जबरदस्त मोठा मोर्चा निघालेला आहे, बंदची हाक दिलेली आहे. मी देवेंद्र फडणवीस यांचे मनापासून आभार मानतो. उशीर लागला, देर आहे पण दुरुस्त आहे. उशीर आला पण खऱ्या अर्थानं संतोष देशमुख यांच्या हत्येतील धनंजय मुंडे हा खरा हक आहे. धनंजय मुंडेची आज फक्त मंत्रिपदावरून मंत्रिपदाचा राजीनामा झाला. आज आमची संपूर्ण कोपरगावकरांच्या वतीनं आम्ही त्यांना आव्हान करतो आणि विनंती सुद्धा करतो, त्यांची आमदारकी सुद्धा काढून घ्या आणि त्यांची पक्षातून हकालपट्टी करा.
धनंजय मुंडेंचा आज राज राजीनामा घेतला, त्याबद्दल आम्ही इथं आज साखर वाटली. तर तसं आम्हाला एक बाजूने दुःख पण आहे आणि एक बाजूने आनंद पण झालेला आहे या धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला. पण अजून आमच्या असून एक अशी इच्छा आहे का धनंजय जसा वाल्मिक कराडला मध्ये घेतला ना, तसं धनंजय मुंडेला पण आतमध्ये घेतलं पाहिजे, ही एक आमची मागणी आहे. आणि दुसरं असं का आम्ही ज्या टायमाला आत्मदानाचा इशारा दिला होता, मी होतो, विनय भगत होते आणि आमच्या बाजूनी म्हणजे बोलणारे भरतभाऊ मोरे होते, विकास अण्णा आढाव होते, आम्ही हे सगळे लोक होते. मग आम्हाला सुरेश अण्णा धसनी फोन केला आणि संजीव बोरनी, तर त्यांनी सांगितलं आपण आहे ना तात्पुरती स्थगिती घेऊ, पण आपण याचा राजीनामा शंभर टक्के घेऊ, हे असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं त्या टायमाला. आम्ही आत्मदान करत सव्वीस जानेवारीला, तर मग त्या टायमाला मग आम्ही थांबून घेतलं आणि आज तो दिवस उजाडला, राजीनामा घेतला, त्याबद्दल आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
कैलासवासी संतोष भैया देशमुख यांची जी निर्घृणपणे हत्या झाली, म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनंतर जर जे कोणी कोणतं जर कृत्य झालं असेल, ते अमानुष जर हत्या झाली असेल, ती ती संतोष देशमुख यांची हत्या झालेली, म्हणजे हिंदुत्वाला काळिंबा फासणारी ही घटना झालेली. म्हणजे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये अशी हत्या जर झाली तर तिला म्हणजे मनुष्याला आपण जे मानव मनुष्य ही जात आहे आपली, मानव ही जात आहे, तर याला आम्ही मराठा म्हणून नाही, आम्ही सर्व सर्व समाज म्हणून त्याचे हे करतोय. मनुष्याला ते काळिंबा फासणारी घटना घडलेली, त्या घटनेचा आम्ही निषेध म्हणून सव्वीस सव्वीस जानेवारी रोजी अनिल गायकवाड आणि विनय भगत आम्ही आत्मदानाचा विषय इशारा दिला होता. सव्वीस जानेवारी रोजी आत्मदानाचा इशारा दिला होता. पंचवीस जानेवारी रोजी आम्हाला सुरेश मान्य सुरेश अण्णा धस व मान्य संजीव भोर यांनी आत्मदान करण्यास थांबवलं होतं. तर या घटनेचा त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं का याचा राजीनामा घेऊ, पण सरकारला आमची अशी विनंती, हा फोटो आणि व्हिडिओ व्हायरल आल्या झाल्यानंतर तुम्ही तीन महिन्यानंतर राजीनामा घेऊन राहिले. म्हणजे काल सुद्धा जेव्हा हा राजीनामा घेतला तर तेव्हा सरकारमध्ये मिटिंग झाली, त्याच्यानंतर तो आज राजीनामा आलेला आहे. आज यांना जर माहित होतं याचे व्हिडिओ झालेले, मॉर्फिंग झालेले, सगळं झालेलं आहे, तर याचा आधी तीन महिन्यापूर्वीच सरकारने यांचा राजीनामा घेतला पाहिजे नव्हतं. सरकार या वाल्मिक कराड याला V V I P treatment चालू आहे. सरकार म्हणतं आम्ही हिंदुत्ववादी सरकार आहे, मग एक हिंदू हिंदूची हत्या करतोय का? म्हणजे कोण कोणाला पोचतंय? आम्ही जात म्हणून नाही आहे, आम्ही मनुष्य म्हणून आम्ही सर्वजण एक एक संतोषभाई देशमुखच्या मागे आहे. कोणत्याही जातीचा मनुष्य असो, अशी निर्घृणपणे जर हत्या झाली तर तिचा आम्ही तीव्र विरोधच करणार.
जय जिजाऊ, जय शिवराय. गेल्या तीन महिन्यापूर्वी कैलासवासी संतोषजी देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. वेळोवेळी संपूर्ण महाराष्ट्रातून धनंजय मुंडेचा राजीनामा मागण्यासाठी दबाव आणला जात होता. आज त्याची परिणती म्हणून धनंजय मुंडेचा राजीनामा झालेला आहे. खरोखर आनंदाची गोष्ट आहे, परंतु फक्त राजीनामा घेऊन उपयोग नाही, तर त्याला सहा वर्षासाठी अपात्र ठरवलं पाहिजे, त्यांची आमदारकी रद्द केली पाहिजे आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून त्याची हकालपट्टी केली पाहिजे.
आज खरं तर आनंदाचा पण दिवस आहे. आनंद खूप झालेला आहे का आज धनंजय मुंडेंचा राजीनामा झालेला आहे, पण जास्त आनंद तेव्हा होईल का ज्या वेळेस धनंजय मुंडेंचा आमदारकीचा सुद्धा राजीनामा होईल.